मेथीची भाजी अजिबात कडू न होता मस्त रश्श्याची झणझणीत, त्याचबरोबर गावरान पद्धतीची चविष्ट अशी कशी बनवायची, त्यासाठी वरती लिहून दिलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक पेस्ट त्याची तयार करून घ्यायची. आता कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालून त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक कट करून घालायच्या. त्या चांगल्या तळल्या गेल्या की यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, मस्त एक वाफ याला देऊन घ्यायची. यामुळे मेथीची भाजी रश्श्याची जर तुम्ही करत असाल तर मग ती कडू लागत नाही मेथी अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर. आता त्याच कढईमध्ये तेल घालायचे, तेल गरम झालं की तयार केलेलं वाटण घालायचे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण होऊ द्यायचं आहे, कारण सगळं साहित्य आपण कच्चंच वाटून घेतलं होतं. त्यानंतर यामध्ये मेथी थोडीशी परतून घ्यायची आणि लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने घट्टसर देखील बनवू शकता, पण मी छान अशी चुरून खाण्यासाठी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मोठ्या आचेवर चांगली खळखळून उकळल्यानंतर 5 मिनिटं मंद आचेवर भाजी उकळून घेतली. मस्त अशी मेथीची भाजी तयार झाली. आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.